जय श्रीराम मित्रांनो, आज आलोय आपण विशाळगडावर. थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असणार आहे. आणि इथला काम आमची 2-3 काम आहेत, त्यामुळं आलोय.
विशाळगड हा नावाप्रमाणेच मोठा आहे, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी याची कोकण आणि घाटमाथ्यावर लक्ष ठेवण्यासाठी निवड केलेली.
इथनं आपल्याला असं फिरून वरती जायचं आहे, पूर्ण टोका त्या साईडला. गडावर आल्यानंतर पहिल्यांदा गणपतीचं मंदिर लागते आणि त्यानंतर मग खोकलाईचं मंदिर लागते. हे असं आहे.
फडके शत्रूचे मग काळीज धडके.
त्यावेळी महाराज कसले म्हणजे मावळ वगैरे कसं चढलं असतील का नाही तो एवढ्या वर त्यावेळी असं काय हा
फुलाचा वापर कधी करा ना, फुलाचा वापर कधी. ही पहिली जुनी वाड आहे.
हे पुलाचं होय?
महाराजांच्या वेळेला ही बांधलेलं.
हां हां हां.
फुलाचा वापर कधी करा.
फुलं आता परत नवीन बांधले का ते? पण त्यावेळी बघ की हे कायच नव्हतं, कसली चढली असतील मग वरती. चेष्टा आहे काय?
दोन टाईपचा रोड आहे. एक म्हणजे हा पायऱ्या, लोखंडी पायऱ्या, आणि दुसरा म्हणजे कॉन्क्रीटचा रोड. बाकी सगळी दमत होती, पण आमची मयुरीमध्ये काय एनर्जी आलेली काय माहीत, मयुरी सगळ्यांच्या पुढं. पायऱ्या चढून वरती आल्यानंतर एक इथं फलक लावलेला आणि त्या फलकामध्ये विशाळगडावरील सगळ्या वास्तूंची आणि वस्तूंची सगळी माहिती दिलेली.
गडावर आपण दोन कारणासाठी आलोय. एक म्हणजे Mohim आहे आणि दुसरं म्हणजे आज रेवाचा वाढदिवस आहे, भाची. त्यामुळं दुसरीकडे कुठं न जाता आई वाघजाईच्या दर्शनासाठी तिला घेऊन आलोय.
जय श्रीराम म्हणे. जय श्रीराम.
म्हण की जय जय श्रीराम.
सुरुवातीला म्हटलं भोसलेवाडीतनं जाऊया आणि भोसलेवाडीत जाताना एक विहिरीच्या वरती बांधकाम केलेलं असं ऐतिहासिक विहीर होती त्याच्यावरती. तिथून पुढे गेलो तर मग विठ्ठल मंदिर, भगवंतेश्वर मंदिर आणि त्यानंतर महादेव मंदिर केलं. विठ्ठल मंदिरला जाताना इतकं भारी वाटतं ना, आत अजून पण काही वास्तू आहेत तशा जशा तशा ठेवलेल्या.
तिथून पुढे गणेश मंदिरला गेलो आणि माझं असं ऐकण्यात आलं की 27 मंदिरं आधी होती, 27पेक्षा जास्त, पण आता 17च आहेत फक्त. आत बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आल्यानंतर भिंतीवर लिहिलं होतं की यात शंकराचा चेहरा ओळखा. यामध्ये तुम्हाला शंकराचा चेहरा दिसतोय का बघा. तिथून झाल्यानंतर अर्धचंद्र विहीर बघण्यासाठी गेलो. ही अर्धचंद्र विहीर स्वच्छ दिसण्याचं कारण एकमेव म्हणजे धारकरी. धारकरी येऊन गडकोट मोहीम वगैरे सगळी स्वच्छता वगैरे करून जातात, त्यामुळे गड टिकला अजून, नाहीतर गडाची पूर्ण वाट लागली असती. ह्याच्या आधीची पण व्हिडिओज वगैरे तुम्ही बघितलीच असणार आहे.
पुढं आहे ती अर्धचंद्र विहीर आहे आणि त्याच्यावरती प्रतिनिधी राजवाडा.
अर्धचंद्र विहीर बघताना साईडलाच त्याच्या पंतप्रतिनिधी वाडा आहे आणि या दोन वास्तू या महत्त्वाच्या वास्तू आहेत. आता या वास्तू स्वच्छ दिसण्याचं काम म्हणजे धारकरी, आणि या वास्तू जर आता अशा आहेत नंतर पूर्वी मग किती चांगल्या असणार आहेत याचा विचार करा. ते झाल्यानंतर पुढे जरा गेलो तर धारकरी कचरा गोळा करत होते. लोक म्हणतात का नाही धारकरी धारकरी म्हणून मिरवतोयस, गडावर जाऊन काय करतोयस एवढं, तिने का नाही एकदा गडावर जाऊन स्वच्छता मोहीम करा, त्यानंतर समजणार आहे धारकरी काय करतोय ते. पुढे गेल्यानंतर मग आमचे जे मित्र होते ते मुदाळ तिट्टासनं आलेले आहेत आणि ते सांगत होते की 118 किलोमीटर आम्ही प्रवास करून आलो इकडं.
किती झालं तुमचं अंतर?
येत्याला फक्त 118.
हां,
आमची पोरं गड जवळ असून पण जायत नाहीत आणि ही लोकं एवढ्या लांबून येतात. खरंच ही अशी शिवकार्याचा नाद असलेली लोकं आहेत, त्यामुळं अजूनपर्यंत आपलं गड वगैरे टिकून आहेत. तिथनं पुढं आम्ही रामेश्वर मंदिरला गेलो, कारण आम्हाला टकमक कड्याकडून जायचं होतं वाघजाई मंदिर.
बराच वेळ चालून झाल्यानंतर आता आम्ही वाघजाई मंदिरला आलोय आणि तिथं त्या पुढे एक आहे मंदिर, ते वाघजाईचं मंदिर ह्या साईडला. महिन्याचं होतो का नाही त्यावेळी मला आणलेलं तिथं महादेवाच्या पायावर घालायला. 3 महिन्यानंतर आता 25 एज आहे आणि आता आलोय.
वरती आल्यानंतर आपल्याला वाघजाई मंदिरला वगैरे जाताना का नाही गवताच्या रानातून जायला लागतंय. मग पूर्ण असं जी नवीन आहेत का नाही ती पूर्ण दमूनच जातात यातनं.
हे आहे ते वाघजाई मंदिर आहे आणि हे आहे ते पश्चिम तटबंदी बुरुज. इथनं आता आम्ही असं जाणार मंदिरात.
हे सगळं बघून आश्चर्य वाटत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी बारीक गोष्टींचा विचार करून या गडाची निवड केलेली. मी पहिल्यांदाच गेलो त्यामुळे मला हे सगळं वेगळंच वाटत होतं. वरती मग वाघजाईचं मंदिर होतं, मग तिथं दर्शनासाठी गेलो. मग परत परत इकडे येण्याची इच्छा होत होती मला. आई वाघजाईचं दर्शन घेतल्यानंतर मागं बघतोय तर धारकरी आलेत. मग आता आरती करणार होती ती, म्हणून म्हटलं आरती तरी करून जाऊ, आपल्या नशिबात आहे तर.
तिथून मग अहिल्याबाई समाधी बघायला गेलो आणि वरती गडावर आल्यानंतर अशा समाधी वगैरे बघत जाऊ, आशीर्वाद घेत चला.
मगाशी वाघजाई मंदिर आणि त्यानंतर राणी अहिल्याबाई समाधी आणि त्यानंतर आता नरसोबा मंदिरात आपण आलोय.
हे आहे ते नरसोबा मंदिर आणि हा जो सोहळा झालेला नरसोबा मंदिरचा तो एक नंबर झालेला. तिथून आम्ही मग मुंडा दरवाजा जो मेन गेट म्हणतात त्याला तिकडे गेलेलो.
इथं आता आपण आलोय नरसोबाच्या मंदिरपासनं मुंडा दरवाजा म्हणून आहे तिथं आलोय. आणि हा एवढं पहिल्यांदाच आलेलो का नाही आज, त्यामुळे एवढं भारी वाटते का नाही कसं ते त्यावेळी महाराज वगैरे पन्हाळ्यावरनं इकडे विशाळगडावर आलं असतील ह्या वाटेनं. मला इकडं आल्यानंतर संतोष माने जे सकल हिंदू समाज कोल्हापूर यांचे ते अध्यक्ष आहेत त्यांना भेटायचं होतं, पण त्यांची भेट काय झाली नाही. ते तिकडे पलीकडे आहेत, तिकडे Mohim चालू आहे. मग आता त्यांना भेटण्याचं बघूया, निम्यावरच आहे, भेटले तर भेटलेत, पण त्यांना भेटायला आता संतोष माने कोणतरी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की संतोष माने कोण आहेत. मगाशी आपण सकाळी आलेलो ते इथनं आलेलो, इथनं तिकडं त्या पायऱ्या तिकडून चढून वरती निघलेलो, तिकडं त्या साईडला निघलेलो. कसलं खतरनाक दिसतंय ह्यातनं. मग महाराज त्यावेळी पन्हाळ्यावरनं विशाळगडावर आलेले आहेत. कसं त्यावेळी मावळ वगैरे लढलं असते आणि अजून पण आठवून आश्चर्य वाटायले. इथं मुंडा दरवाजापाशी आलो काय, आणि एवढा कचरा इथं होता का नाही आपल्या धारकऱ्यांनी साठवून ठेवलेला टाकण्यासाठी.
एवढा कचरा जर साठायला लागला, प्रत्येक मोहिमेला जर पोरं येतात आणि वगैरे स्वच्छता करतात, तर विचार करा जर आलेच नाही तर मग किती कचरा साठेल. पॉईंट आहे ना.
जेव्हा पावनखिंडीत युद्ध झालं त्यानंतर महाराज जेव्हा विशाळगडावर निघाले त्यावेळी ह्याच ठिकाणावरनं जी तोफ होती तिचे 3 बार केलेली ह्या ठिकाणावरनं मुंडा दरवाजाच्या साईडला. नंतर मग आम्ही तिथून खाली उतरलो आणि पुढे गेल्यानंतर कचरा धारकऱ्यांनी साठवून ठेवलेला आहे असा. खरंच धारकऱ्यांचं जेवढं आभार मानावं तेवढं कमीच आहेत. पुढं मग दोन साईडला रोड होता, मग अशी तुम्हाला सांगितलं, हा पलीकडचा रोड.
आता गडावरनं घरला निघालोय. आता पावनखिंडला जायचं, पावनखिंडासनं मग घरला घुंगूरला जायचं आहे. मग आपण मगाशी गेलो होतो तो त्या दुसऱ्या रोडनं गेलेलो, पलीकडे वर चढलेलो. आता आहे ते इकडं पायऱ्या येतात, तिकडं चढायचं आहे. ह्या आहेत पायऱ्या.
आपल्या गडांवर जात असताना एक पर्यटक म्हणून कधीच जाऊ नका, धारकरी म्हणून जात जावा, कारण आपल्या गडांची काळजी आपणाला स्वतःला घ्यायला लागणार आहे.
इथनं पूर्ण ते पुढं शेड दिसते का नाही, तिकडे जायचं आहे. खरंच धारकरी म्हणून गडावर येण्याचं का नाही, खरंच भाग्याचं काम आहे. जे नशीबवान लोकांनी फक्त हा मान मिळतोय.
तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ हा पावनखिंडचा येणार आहे. चला तर मग, जय श्रीराम.